पुण्यातील केजे अभियांत्रिकी महाविद्यालयात केजे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कल्याणराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात प्रामुख्याने पुस्तक प्रदर्शन, रक्तदान शिबिर, शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना संगणक भेट आणि कॉपीराईट नोंदणी यांचा समावेश होता. या सर्व उपक्रमाचे उद्घाटन केजे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कल्याणराव जाधव, संस्थेच्या संचालिका सुनंदा जाधव, व्यवस्थापकीय संचालिका विभावरी देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. केजे अभियांत्रिकी महाविद्यालय आणि पुस्तक विश्व पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 750 पेक्षा अधिक विद्यार्थी व शिक्षकांनी भेट दिली. पुस्तक प्रदर्शनावेळी बुक लकी ड्रॉ योजना, उत्कृष्ट वाचक पुरस्कार, पुस्तकावर बोलून काही स्पर्धा यांसारख्या नाविन्यपूर्ण गोष्टींचा विशेष समावेश करण्यात आला होता. यावेळी कल्याणराव जाधव यांच्या हस्ते महाविद्यालयातील 20 विद्यार्थिनी आणि शिक्षकांना प्रमाणपत्र आणि पुस्तक ग्रंथ देऊन ग्रंथालयातील सर्वोत्कृष्ट वाचक पुरस्कार म्हणून गौरवण्यात आले. तसेच बुक लकी ड्रॉ योजनेच्या प्रथम 5 विजेत्यांना पुस्तके भेट देण्यात आली. पुस्तक प्रदर्शनाचे हे दुसरे वर्ष होते. यात विविध शैक्षणिक, तांत्रिक, ऐतिहासिक, व्यवसायविषयक, आरोग्यविषयक, धार्मिक आदी विषयांवरील पुस्तकांची प्रदर्शने ठेवण्यात आली. पुस्तक प्रदर्शन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी पुस्तक विश्वचे संस्थापक नवनाथ जगताप यांचे विशेष मार्गदर्शन मिळाले. प्राध्यापक गोपाल पाटील यांनी कार्यक्रम संयोजक म्हणून भूमिका पार पाडली. तसेच पुस्तक प्रदर्शनासाठी ग्रंथपाल संतोष भापकर यांचे विशेष सहकार्य लाभले. या प्रदर्शनासोबतच ससून रक्तपेढी आणि घोलप रक्तपेढीतर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. प्राध्यापक संदीप सहाणे यांनी या उपक्रमाचे नियोजन पाहिले. तसेच यावेळी जिल्हा परिषद शाळा माहूर येथील गरजू विद्यार्थ्यांना संगणक भेट म्हणून देण्यात आले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य बबूसाहेब माहूरकर, माहूर विद्यालयाचे मुख्याध्यापक हनुमंत पवार आणि इतर शिक्षक उपस्थित होते. विशेष म्हणजे यावेळी कॉपीराईट नोंदणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एकाच वेळी तब्बल 75 कॉपीराईटची नोंदणी करण्यात आली. या उपक्रमासाठी डॉक्टर शंकर समन्वयक म्हणून होते. हे सर्व उपक्रम केजे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास खोत यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. आयोजित केलेल्या सर्व उपक्रमासाठी केजे शैक्षणिक संकुलाचे कार्यकारी संचालक मेजर जनरल समीर कल्ला, तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलंबरकर, विद्यार्थी विकास आणि कल्याण अधिष्ठाता डॉक्टर हेमंत देशमुख, केजे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास खोत आणि इतर महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
केजे एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये खरं तर वाढदिवस हा एक <clears throat> festival म्हणून साजरा करायला पाहिजे. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांच्यामध्ये अवेअरनेस येईल आणि मॅक्झिमम मुलं ब्लड डोनेट करतील. आमच्या कॅम्पसमध्ये 10,000 विद्यार्थी आणि 1000 स्टाफ आहे. कमीत कमी 30% मुलांनी डोनेट करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. दरवर्षी आम्ही साधारण 500 ब्लडच्या बॉटल डोनेट करत असतो. ह्यावर्षी आमचं उद्दिष्ट 1000पर्यंत पोचण्याचं आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये आणि शहरातल्या काही मुलांच्यामध्ये थोडासा ब्लड डोनेट करण्याच्या संदर्भात अवेअरनेस नाही, तो निर्माण करण्याचं काम जर मेडिकल हॉस्पिटल किंवा डॉक्टरांनी मुलांना थोडंसं बदलवण्याचा प्रयत्न केला आणि डोनेशन करण्यासाठी प्रवृत्त केलं तर नक्कीच 1000 बॉटल आम्ही ह्या वर्षी आमच्या एज्युकेशन इन्स्टिट्यूटमधून मुलांच्या आणि स्टाफच्या माध्यमातून अपेक्षित किंवा उपेक्षित हॉस्पिटलसाठी, ज्या ससून किंवा भारती विद्यापीठाच्या कॉलेजमध्ये आम्ही हे डोनेट करणार आहोत. धन्यवाद. माझा आवाज जरा थोडा का मला.
मी Doctor Suhas Khot, Principal, KJ College of Engineering and Management Research. आज आमचे अध्यक्ष मान्य कल्याण जाधव साहेब यांचा वाढदिवस आहे, 24 जानेवारी 2025, आणि त्यानिमित्तानं येथील त्यांनी उभारलेल्या KJEI Kalyan Jadhav Educational Institute या भव्य 110 एकर मोठ्या संकुलामध्ये 11-12 कॉलेजेस, इंजिनिअरिंग, फार्मसी, आर्किटेक्चर अशा बऱ्याच संस्था त्यांनी उभ्या केलेल्या आहेत. आणि गेल्या 20-25 वर्षाचा हा आलेख अतिशय चढताच आहे. तर आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण त्यांच्याशी दोन गोष्टी करणार आहोत.
Pooja Patil, star Maharashtra news, Pune.